नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ऋणानुबंधांच्या ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी. ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी. त्या कातर वेळा थरथरती अधरी, त्या तिन्ही सांजांच्या प्रहरी. आठवणी त्या प्रहरी, कितीदा आलो गेलो रमलो, कितीदा आलो गेलो रमलो. रुसण्या वाचून परस्परांच्या कधी न घडल्या गोष्टी. ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी. ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी. कधी तिने मनोरम रुसने, रुसण्यात उगीच ते हसणे. कधी तिने मनोरम रुसने, रुसण्यात उगीच ते हसणे. म्हणून ते मनोहर रुसने, म्हणून ते मनोहर रुसने. हसणे रुसने रुसने हसणे, हसणे रुसने रुसने हसणे. हसण्यावरती रुसण्यासाठी, हसण्यावरती रुसण्यासाठी जन्मोजन्मीच्या गाठी. ऋणानुबंधांच्या ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी. ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी.
कधी जवळ सुखाने बसलो, दुःखात सुखाला हसलो. कधी जवळ सुखाने बसलो, दुःखात सुखाला हसलो. कधी गहिवरलो, कधी धुसफुसलो, कधी गहिवरलो, कधी धुसफुसलो. सागर तीरी आठवणींनी, सागर तीरी आठवणींनी वाळूत मारल्या रे गा, वाळूत मारल्या रे गा. ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी. ऋणानुबंधांच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी.